घर सुरू झाल्यापासून तुम्ही विकास कामावर बोलत होता पण आज तुम्ही विरोधात पाक हे केलंय काय बांगलं काय विषय माहितीये का महिना झालं हे काय ना काय काय ना काय चुकीच्या पद्धती स्टेटमेंट करत होती त्यांना ला लाज लज्जा ला आबरू काय नसल्यासारखं महिला पुढं बसल्यात का नाही बसलेत का कशावरती बोलायचं काय करायचं का ह्याचं भान नसल्यासारखं किंवा तारतम्य नसल्याप्रमाणे हे लोकं बोलतात एक जनतेला बी कळलं पाहिजे की बाबा अशा पद्धती स्टेटमेंट करणाऱ्या माणसापासून जरा दूर राहणं गरजेचं आहे कारण एक टोळी ही काय थोडीच तव नाही ते यांना फक्त स्वतःचा प्रपंच बघणं आणि प्रपंच करणं मग ते जनतेचं काय होऊ शासनाचं काय हो त्याचं काय देणं घेणं अशा पद्धतीचं हे खरेच्या लागले टोळी आहे तर खरेचं मी सांगितलं ती मी होणार कसा आहे ती मला माहित नाही तुम्ही हुडकून काढा या बी गोष्टी मी आपल्याला बोललेलो आहे तोही त्यातलाच एक प्रकार आहे संजय सागर पाठिंबा दिला परिणाम होईल असं वाटतं नाही नाही ते आपल्या विरोधकच म्हणून उभा राहिले होते ना त्यांचं काय त्यांचं एकही मत आपल्याला मिळणार नव्हतं त्याच्यामुळे ते त्यांचे मत त्यांना जाणार होते त्यामुळे तो काय विषय काय फरक पडत नाही फार आपला डिफरन्स राहणार आहे त्यामुळे त्या विभागणीचा त्याचा काय संबंध येत नाही तुम्हाला येणाऱ्या तेवीस तारखेला कळेल की मोहोळची जनता मोहोळ विधानसभा मतदारसंघातील जनता विकासाच्या मागे जाते काय टोपल्यांच्या मागे जाते मा तुम्हाला कळेल म्हणजे असे उमेदवार आहेत की त्यानं राजन पाटलांचे सगळे विरोधक एकत्र करण्याचा प्रयत्न केला कसं काय म्हणतात त्यांनी सगळे विरोधक एकत्र नाहीत केले या सगळ्या विरोधकांनी त्याला आणला जे सगळे एकत्र झाले एकत्र होऊन पैसे कुठं मिळतात ते पाहिलं त्यांनी सुपाऱ्या घेतल्या कोणी वेलदुडं घेतलं लवंगा घेतल्या अशा पद्धतीने सगळे एकत्र केली आणि त्याच्यानंतर एक गडी कुठला सापडतो हा गडी बरोबर सापडला ते काहीतरी एम एस आर डी सीचा काहीतरी ते अधिकारी आहे ना ते मेवण्याचा पैसा काहीतरी मिळाला असेल त्यांनी तिकडे काहीतरी अप्रातप्रिटी केले असेल त्याची बघू पुढे काय करायचं त्याचं खरंतर आज प्रचार थंडवलेला आहे दोन दिवसाच्या निरणितीमध्ये काय मतदारांना आवाज मतदारांना मी एकच विनंती करेल महायुतीचं सरकार त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार या नात्याने पाठीमागील पाच वर्ष या जनतेची इमाने इदबारे सेवा करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे कालच आजीदादा पवारसाहेब दोन दिवसापूर्वी या ठिकाणी आपल्याकडे येऊन गेले त्यांनीसुद्धा सांगितलं की बाबा आमदार कामाचं आहे काम करतो याच्या पाठीशी राहत मालक किंवा बाळराजे अजिंक्य पाटील ही पाटी नेहमी तुम्हाला सांगत असतात आमचं एकच ध्यास आहे की या मोहोळ मतदारसंघाचा विकास करणे आम्हाला टीका टिप्पणी जमत नाही किंवा टीका त्या पद्धतीने करताही येत नाही कारण विकास करणाऱ्या माणसाला वेगळं काही जुळत नाही किंवा जमत नाही मी एकच मतदारला विनंती करेल की अशाच पद्धतीचा विकास पुढं चालवायचा असेल तर आपल्याला मायुती सरकारचं हात बळकट करण्यासाठी मूळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजितदादा पक्षाचा विचाराचा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणार नेतृत्व अजितदादा पवारसाहेब आहेत स्थानिकला राजन पाटील मालक आहेत या दोघांनाही पुढे विका... विकास त्यांच्या दोघांचे विचार आणि विकास पुढे न्यायचा असेल तर ही जनता नक्कीच आपल्याला चांगल्या मात्र निवडून देतील आम्ही जनतेला आवाहन करतो की तुम्ही या वीस तारखेला माझं बॅलेटवरती तीन नंबर नाव आहे माने यशवंत विठ्ठल आणि ते चिन्ह आहे घड्याळ त्या घड्याळासमोरील बटन दाबून नक्कीच आपल्याला विजय करते उद्यापासून काय बोलायला मिळणार नाही म्हणलं आज आहे आपलं चला घेऊन टाकू दुसरं काय विषय नाही पंढरपूर तालुक्यातल्या सतरा गावांमध्ये तुम्ही पंढरपूर परिवार काही इतर पर्यत एकत्र करायला चांगलं प्रयत्न करतात ती मोड बांधली मात्र उत्तर सोलापूरमध्ये कुठं मूड बांधता असताना दिलीप पाणी तुमच्याशी जवळ साधत आहेत का दिलीप पाणी आज राजू पंचायत त्यांच्याशी सुद्धा दिलीप माने कुठे घेतले नाही नाही दिलीप माने हे डोळ्याचं त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे ते सध्या घरीच आहेत कुठल्याही प्रकारच्या कोणामध्ये ते गेलेले नाहीत आणि त्यांचे काही कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत आणि पाठीमागील पाच वर्ष सुट्टी आम्ही एका विचाराने काम करत होतो तेही सुरुवातीला महाविकास आघाडीमध्ये होते त्यामुळे आमचं सुत चांगलं जमलं आणि त्यांनाही बरोबर घेऊन किंवा त्यांच्या कार्यकर्त्याला बरोबर घेऊन किंवा आम्ही त्यांच्याबरोबर जाऊन आम्ही एका विचाराने काम केलं त्याच्यामुळं नक्कीच तेव्हा मला मदत त्यांचे कार्यकर्ते करतील अशी अपेक्षा आहे शरद पवारांनी सभा घेतली नाही मोळ आता कसं आहे ते प राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि कमी कालावधी मिळाला माझ्या माहितीप्रमाणे चौदा पंधरा दिवसच मिळाले आणि जो जो ऐंशी पंच्याऐंशी त्यांचे उमेदवार होते प्रत्येक मतदारसंघामध्ये जाता येत नाही परंतु त्यांनी जयंत पाटील साहेबांना पाठवून दिलं आणि त्यांनी त्यांचा निरोप पाठवून दिला की तीन नंबरला जे जे गोष्टी आहेत ते सगळ्या सांगून या <laughs> आणि पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जयंत पाटीलांनी सांगून टाकलं की तीन याचा वारंवार उच्चार करून सर्व शुद्ध जनतेला की कि किंवा इशारा कापी आहे उशी दिया अभी बस आम उन दोनों का कावी सलाम करते दोनो भी तुमचे विरोधक माड्या जाऊन शरद पवारांच्या स्टेजवर बसले का कोण विरोधक माझा राजू खरे तिकडे गेले माड नाही ना ते कसं जनतेत चर्चा चालू झाली की पवार साहेब किंवा कुठलाच पवार या ठिकाणी आले नाहीत कुठलेच पवार त्याच्यामुळे हे जाऊन तिथं बसले आणि म्हणले कमीत कमी माझं इथं नाव तरी घ्या मी आलो आहे तिथं मदत करा त्या उद्देशाने जाऊन ते, ते आपण नसते का माहितीचं त्या पद्धतीने बाजूला थांबून साहेबांनी असे खून हा असा घडी पण ती चेष्टा करून टाकली पवार पवारसाहेबांनी तसं काय त्याचं गुण गावून गायलं गा, गा, नाहीत त्यामुळे तिने स्वतःहून जाऊन तिथे गेला त्याला कुणी बोलवलेलं नव्हतं आणि अपमान होण्यापेक्षा कुठंतरी जाऊन पवारसाहेबवर फोटो काढून घ्यावा या उद्देशाने ते गेले कारण ते पक्षात अजून नाहीत ना पवारसाहेब अशी व्यक्ती आहे की पक्षात नसलेल्या माणसाच्या स्टेजवर कशी येईल हे लक्षात घ्या त्यामुळे पवारसाहेबांनी ते टाळण्याचे प्रयत्न केला ठीक ठीक